वाईट काळ प्रत्येकावर येतो. यावर कोणी विजय मिळवतो तर कोणी खचून जातो. जेव्हा वाईट परिस्थितीचा सामना आपण करतो तेव्हा कोणी समजवणारं, सांगणारं सोबत पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं. पण मुळात त्या काळातच कोणी जवळ नसतं. त्यात एकटेपणा आपल्याला झोंबून टाकतो. तर काळजी नका करू मित्रांनो, मी तुमच्या सोबत आहे. या जीवनात सहजासहजी काहीच भेटत नाही. वारंवार प्रयत्न करूनही यश भेटत नसेल तर खचून नका जाऊ. काही मिळवायचं असेल तर त्यासाठी किंमत मोजावी लागते. हे तुम्हाला एका कथेमधून समजावून सांगतो. गोष्ट आहे संत आणि तरुणाची. एक तरुण आयुष्यात संघर्ष करून थकला होता. त्याला पैसे मिळवण्यासाठी कोणतेही काम सापडले नाही. त्यामुळे तो निराश झाला आणि त्याने जंगलात जाऊन आत्महत्या करण्याचा विचार केला. तिथे त्याला एक संत भेटले. संतांनी त्याला विचारलं की तू इथे एकटा काय करतो आहेस? त्या तरुणाने आपल्या सर्व समस्या संतांना सांगितल्या. मग संत म्हणाले, तुला नक्कीच काहीतरी काम मिळेल, अशा प्रकारे निराश होऊ नकोस. तो तरुण म्हणाला की मी पूर्णपणे खचलो आहे, माझ्याकडून आता काहीच होणार नाही. संत त्याला म्हणाले की मी तुला एक गोष्ट सांगतो, तुझी निराशा त्यापासून नक्की दूर होईल. कथा अशी आहे की एक लहान मुलगा होता. एके दिवशी त्यांनी बांबू आणि निवडुंगाच्या रोपाची लागवड केली. तो दररोज दोन्ही रोपांची काळजी घेत असे. एक वर्ष निघून गेलं, निवडुंग मोठं झालं, पण बांबूचं रोप तसंच होतं. मुलाने हार मानली नाही आणि तो दोघांची काळजी घेत राहिला. तसेच काही महिने निघून गेले, पण बांबूचं रोप तसंच. तरीही मुलगा निराश न होता काळजी घेत राहिला. काही महिन्यानंतर बांबूचं रोप मोठं झालं आणि काही दिवसांतच निवडुंगापेक्षाही बांबूचं रोप जास्त मोठं झालं. खरं म्हणजे बांबूचं रोप सर्वप्रथम आपली मुळे मजबूत करीत होते, म्हणून त्याला वाढण्यासाठी थोडा वेळ लागला. थोडा वेळ लागला, पण बांबूचं रोप निवडुंगापेक्षाही उंच झाला. संतांनी त्या तरुणाला सांगितले की जेव्हा जेव्हा आपल्या जीवनात संघर्ष येतात तेव्हा आपण निराश होऊ नये आणि अशा परिस्थितीत आपली मुळे मजबूत केली पाहिजेत. आपली मुळे मजबूत होताच आपण ध्येयाकडे वेगाने वाटचाल करू. तोपर्यंत आपण धीर धरला पाहिजे. तरुणाला संतांचा मुद्दा समजला होता. त्याने आत्महत्या करण्याची कल्पना सोडून दिली. आता आशा आहे की तुम्ही पण सगळं विसरून पुन्हा नव्याने तुमची मेहनत सुरू कराल, कारण आज ना उद्या नशिबाला आपल्यासमोर माथा टेकवावं लागणारच आहे. तोपर्यंत मेहनत करत राहा, पुढे जात राहा. मी भेटेल दुसऱ्या नव्या व्हिडिओमध्ये. थोडा वेळ लागेल, धीर धरून मेहनत करूया. चला यशस्वी होऊया.